अरे मग आता दुश्मनाच्या नशिबात येऊ नाही बघ असं.
यो काय बुवा?
अहो तात्या, तुमचं पोरग येडा आहे म्हणून त्याला कोणतरी सांगले.
बाबा, मग जरी लग्न चार पाच दिवसात जमलं नाही ना, मग बघा.
अबे जास्त बोंबलू नको, दोन टाइम ते घे, चांगलं तेवढं करायचं. त्याला पाचशे रुपये काढा.
राम, काहीतरी करून तिच्यासोबत मग बोलणं करून दे.
अरे आता लग्न झालं तिचं, तिच्या संसारात खुश आहे ती.
कशी आहे काय नाही पत्ता घ्यावा म्हणलो जरा.
मस्त आहे ती, तू तुझं बघ.
काय सापडलं?
होय ग, याचं खरं होत.
आपल्या गावातली लय लग्न जुळलीत हे नी.
अहो बाई, नुसते लग्नच नाही, ग्रहकार्य असू द्या, वास्तुशांती असू द्या, कोणाला पोरग होय नाही असू द्या. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या पंचांगामध्ये तालुक्यातल्या तीनशे कुंडल्या आहेत माझ्याकडं. आणि सगळ्यात पेंडिंगला म्हणजे लग्नाच्या फायली राहिलेल्या आहेत बघा. लग्नच होय ना तो.
माझ्या पोराचं बी तसंच झालंय हो.
बाई, तुमचंच नाही, सगळीकडं असंच चालू आहे. अं, ए पोरा, याच्या बोट ठेव आणि म्हणाव मनातले मनात म्हणाव, मला बायको भेटन का?
मला बायको भेटन का?
आर गाढवा, मनातले मनात म्हणून तुला किती शिकलास तू?
महाराज, दमाने घ्या जरा.
अं, बरं बाळा, इथं बोट ठेव आणि मनातले मनात म्हणाव, मला बायको भेटन का?
तिथं बोट ठेव, पहिला बोट ठेव आणि मनातल्या मनात म्हण, मला बायको मिळेल का? हा ठेव.
सत्तर तीन त्र्याहत्तर मंगळ शुक्र. हा बाई मिळत. मानसिक संतुलन याचं सांभाळून ठेवा आणि दत्ताचा एक अभिषेक करा आणि योग येईल तेव्हा मला बोलवा, येईल मग मी.
अं, महाराज, त्याचं लग्नाचं तेवढं बघा.
अरे बाई, तेच सांगायलो की बाई कसं आहे माहितीये का, योग जुळून आल्याशिवाय मलाच काय, त्या परमेश्वराला सुद्धा काय करता येत नाही.
हा.
मग तसं म्हणलं तसं मी दत्ताचा अभिषेक करा आणि चार पाच माणसं जेव घाला, काय खर्च येणार आहे, सहा सात हजार रुपये खर्च येते. मग नंतर मला बोलवा, मी येईल.
कवा करायचा अभिषेक?
हम्म, बाई उद्या तर काय येणं होत नाही माझं आणि परवा परवा बी येणं होत नाही. हे कसं आहे माहितीये का, हे आपल्या इकडले ताडपांगरी झालं, पोरवड झालं, आंबेटाकळी झालं, शिंगणापूर झालं, हे गाव आपल्याच हातात आहेत. तरी पण मी त्याचं झालं की मला कॉल करा तुम्ही एक, मी येतोच.
बर, हे घ्या.
हम्म.
पाया पड.
हा राहू दे राहू दे राहू दे.
रिकामा कसं झाडावं माय म्हणून. महाराज घ्यायच्या बी पोराचं बघा.
हम्म, बाई कुठे आहे पोरग?
शेताकडे गेले.
महाराज घ्यायच्या बी पोराचं थोडक्यातच चाललंय बघा. जुळून आलं की काही ना काही कारण देऊन लोक नाही म्हणायले, अडथळाच यायलाय.
अं, बाई कसं आहे माहिती का, त्याचा योगच जुळून येऊ द्यावा लागतंय.
महाराज, माझ्या पोराचं बी तीन चार वेळाला असंच झालंय बघा. पोरानं पोरगी बघली, पोरानं पसंती बी दिली आणि कोणतरी सांगितलं माय म्हण पोरग आवारगिरीच करायलंय, दारूच प्यालय, वयच लय झालंय.
अहो बाई, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे जमाना लय खराब झालाय हो आता. काड्या करून लोक काहीतरी करायत आणि हे लग्न होणं म्हणजे एक प्रकारचं जुगारच झालंय. लोक बसल्या जागी पत्ते फेकायलेत. शेवटी आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे तेच होते, त्याच्यात कोणाला काहीच करता येत नाही. पण तुम्हाला एक सांगतो, तुम्ही धीर सोडू नका. अं, बरं नाव काय म्हणले? नाव सांगा.
सूरज
अहो जन्म नाव सांगा.
धीमाजी.
माझी दी गुरु शुक्र. अं, बाई अठ्ठावीस तारखेपासून योग आला बघा जुळून,
महाराज, योग म्हणजे काय?
अहो अठ्ठावीस पासून पोरगी बघा म्हणे.
आणि पूर्वेकडून जुळून येईन बघा.
होय, आमचे घर बी आहेत ना तिकडं.
महाराज ते लग्नाचं घर समजलं असतं तर.
आय बाई, मला कळालं असतं तर लग्नच लावून दिलं असतं की मी.
तसं नाही म्हटलं विचारून बघाव.
महाराज.
चला येतो बाई मी, पुन्हा करा मला फोन.
हा
चालतं, येऊ का?
हे महाराज,
हम्म. चला येऊ का?
हा
आता होईल मग लग्न.
होतंय.
ए
हा,
फिरव की बोट, मस्त वाटालय.
कोणी येईल की शिव्या, इथं कशाला बोलवलास र एवढ्या दूर?
अय माय, तूच तर म्हणालीस की उघड्यावर किती दिवस भेटणार आहेस लपून लपून. चालू कर.
मला भीती वाटायली, चल जाऊत.
काय येडी पोरगी आहेस ग,
काय झालं?
आपणच वर्तवण करून म्हणालीस मला भेटू वाटालय, कसं किच वाटालय, ते वाचून कर मनात झालं. आणि आता इथं आणलं तर स्वतःच बॉम्ब लायलीस. काय झालं?
जाय, बोलू नको.
हम्म, उगच की काय बी नाटक आता.
मग तुला इथं बोलवला का रे? तिथंच कुठेतरी शाळेकडे भेटलो असतो की.
अगं माझी राणी, तिकडं कोणी बी येतंय जाते, इकडे बघ बर, काही केलं तरी कोणीच आहे ना, फक्त तू आणि तू आयो शिवा.
जा तुम्ही.
शिवा, लग्न करतोस ना मी असं सोडून जाईनास ना?
आताच एवढं बुजाड आलीस, लग्न झाल्यावर असंच करू लागल्यावर काय आलं बी दात काढतीस काय ग?
नाही,
काय नाही.
लग्नानंतर राहते तू यासोबतच.
मग आताच काय झालं?
आ हा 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 धना काय बाका दाबालास र?
मामा तू तर काय बी म्हणतोस.
अरे बायापेक्षा नरम हात हात तुझी. हो तात्या, अहो काची बेरीज करायला?
हा? नाही ते गावातले लग्न मोजू लागलो.
बर, किती झाले मग?
हे, आमदा काही मिळावायचं खरं नाही.
हा
तात्या, मेळाव्याचं जाऊ द्या हो, मेळाव्यापेक्षा तुमच्या पोराचं अवघड आहे भाऊ.
अरे मह्या पोराचं काय अवघड आहे रे? हा? अरे एक से बडके एक हिरून यायला त्याला माहित आहे का? मी सुद्धा नाही म्हणालो त्याला.
हो हो हो.
हं.
ए सूरज, अरे ये इकडं.
हा मामा.
अरे काय शेताबिताकडे गेलता की नाही म्हणलं?
हा, सकाळी एकदा जाऊन आलो.
बर, मी म्हणू लागलो अरे काय बुंदी बिंदी आहे की नाही आमदा तरी?
हा, पोरगी बघणं चालू आहे.
बर.
काय ते महाग निवडून घ्यायचं कोणतरी आलत, जमलं की नाही?
अं, नाही, पसंत नाही आली पोरगी.
हम्म, तुला राग येऊ की न येऊ बाबा, तर मी एक गोष्ट खरी बोलू काय?
बोला की, त्यात राग यायचं काय?
हा मग बरं आहे, राग येईना म्हणल्यानं. मी काय म्हणालो, अहो या जमान्याला पोरगी भेटणं लय अवघड झाले आणि आपलं बी वय निघून चालले लग्नाचं, होय तात्या? त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी बघायच्याच नाही.
कसं आहे मामा, आता त्याच्या मायबापानं बक्कळ शिकवलंय बिचाऱ्याला, म्हणून वय थोडं झालंय.
हम्म, लागली का मग नोकरी?
कसं आहे मामा, आता ते त्याच्या हातचं थोडंच आहे बिचाऱ्याचे.
हम्म, अरे हातचं नाही म्हणून तर सांगायलो की, अरे कोणत्याही गरीब घरची स्वयंपाक पाणी येणारी ना आपल्या मायबापाला सांभाळणारी भेटली लगेच उरकून टाकायचं. अहो हुंडा बिंडा काय बघायचं होती?
हुंड्याचं काय नाही हो, पोरगी तर पसंत यायला पाहिजे का नाही? हो तात्या.
हम्म, बघा बरं लवकर, नाही तर अशा हँग्या डेंग्या करण्यात अजून एखादं वरीस निघून येईल की नाही तात्या? कोणी पोरगी देना मग.
आता आम्ही स्थळ बघणं बंद केलंय, आलं तर समोरून बघता येईल.
हा, आतापर्यंत आपल्याला किती स्थळ आले रे?
आलेत, भरपूर आलेत. आता सगळे कसं सांगू किती आलेत.
हा, मग समजे आपल्याकडूनच मोडले काय?
तुम्हाला काय करायचं? कामाशी काम ठेवा ना, लईच पंचायत असती.
हं. हे? ते त्याच्या मायबापाची काळजी वाटू लागली म्हणून म्हणू लागलो. आता थकले ते बी आता, आणि त्याला किती दिवस काम होईल होय तात्या, आणि त्याला जरासा आधार होईल सुनाचा म्हणून म्हणू लागलो. नाहीतर मला काय करायचंय.
हे बघा, माझ्या मायबापाचं मी बघून घेईन, त्याला काही अडचण नाही. तुम्हालाच काय लागलं लग्नाचं? आम्ही बघू ना काय करायचं लग्नाचं ते.
जाऊ द्या बा, सांगायला गेलं की
अरे दुनिया, आपल्याला काय इथं बसून बोलायला लागले? हा, त्याच्या घरचं त्याला माहित. हा होय सूरज, तुझा घरला रातच्याला येतो मी. हा, बोलायचं महत्वाचं. हा
हो येतो.
हो.
ह्याच आणि त्या सकाळच्या पोराचं फार अवघड झालं बाबा.
ए धन्या, अरे सकाळचं तर पार आऊट आहे पोरगं.
काहाच आले हो, ते हातानं करायले. आता पोराचं लग्न लावून द्या, कसं पहिल्यासारखं जाग्यावर येते पहा मग. होय तात्या?
हो बरोबर. थांब. हॅलो, हा थांब. नाही नाही, त्याच्या हातात टेप दे ना, दे. हा नाही, हात धर धर, मी आलो, थांब येतो घरी.
मामा, ह्या चादल्याच्या पोराचं काय खरं आहे हो?
हा
ह्याच पोरग त्याला जोडीदार आहे.
अरे याचे देव नाही देवाऱ्यात आणि लोकांच्या शोधी करा निघाले.
मग काय, मग विषयच नाही.
खालच्या अंगाने घे जरासं.
बस झालं मामा, आता माझा हात दुखायले, तो जरा येतो जाऊन घराकडे.
तेरे मेरे बीच में
का वय?
मिलने का मजा तो आएगा.
रघुराव, ए रघुरा, अरे काय झोपला काय?
अरे तात्या, <laughs> झोपायची तयारी करू तू. या या, ए खुर्ची दे.
अरे वा, अभ्यास चालू आहे तू? हा भरती काय? बर बर.
एवढा चान्स आहे मला देऊन टाकावं.
नाही नाही, करू द्या. हं, आपल्यानं जेवढे प्रयत्न होते तेवढे करू द्या. शेवटी परमेश्वराच्या हातात सगळं.
तात्या, लय दिवसांनी चक्कर झाली, ते बी एवढ्या रातच्याला.
हम्म नाही, ते काम होतं मग एक. कसं आहे, आपलं गाव जरा खराब आहे ना, त्याच्यामुळे रातच्यालाच यावं लागते रघु, आहे की नाही? हे बघा, ह्या पोरीच्या माग पोरं पडून आहेत. कालच आता सूर्याचा फोन आलता मला, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे आलो.
आ, पसंत आली सूरज?
जरा जाडजूड आहे पोरगी.
मामी, खात्या पित्या घरची पोरगी आहे, काहीच कमी नाही, कळलं का? सूरज एवढं शिक्षण झाल्यामुळं जरा वय वाटालंय, बाकी काही नाही, एवढंच आहे.
नाही पण
अहो रघुदादा, पोरीच भेटना गेल्यात, तुम्ही काहीच विचार करू नका बरं. तुम्ही जरा गप बसा. सूरज, तू काय म्हणणार आहे?
नाही म्हणजे एवढी भरती झाल्याशिवाय काही निर्णय घ्यायचा नाही असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं.
हा. काय भरतीच खरं आहे, पॅसेंजर गाडीसारखी भरती, थांबली तर थांबली, नाही तर गेली उडत, जागाही निघणार गेल्यात. त्याच्यामुळं तू काही विचार करू नको, गुंतून टाका रघुदा.
नाही, आ- आमचं काही ठरलं तर कळवितो आम्ही, कळवितो की असं. हा?
बघा बुवा, आता तुमची मर्जी, माझं सांगणं काम आहे.
ए चा ठेव की चा.
नाही नाही नाही, नको नको, चहा नका मामी, माझं जेवण आताच झाले.
हा चा
हं? येतो.
उग
नाही नाही, तू बघ कर भरती. हा, येतो मी. नाही नाही नाही, नका चहा नका.
तात्या चा. हा?